नमस्कार. महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या शिरुर दौऱ्यामध्ये मतदारांकडून शिवाजीराव आढळराव पाटील यांना भरघोस असा प्रतिसाद मिळालेला आहे. असे चित्र आज त्यांच्या या शिरुर शहर दौऱ्यादरम्यान दिसून आले. या ठिकाणी मार्केट यार्ड शिरुर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे आणि या पुतळ्याला पुष्पमाला असे अर्पण करतायत. हे शिरुर शहरातलं एक प्रमुख असं वंदनीय असं ठिकाण आहे. येथून प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात सहसा होत असते. मार्केट मार्केट यार्ड येथील हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा. यामध्ये शिरुर शहरातील अनेक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन यावेळेस शिवाजीराव आढळराव पाटील यांचा प्रचार केला. प्रामुख्याने महायुतीमध्ये सहभागी असलेले घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार, शिवसेना एकनाथ शिंदे, भारतीयजनतापक्ष महादेव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्ष अशा पक्षांचे वेगवेगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. शहरातील प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये नितीनदादा पाचरणे, शहराध्यक्ष भाजप, शरदराव कालेवार, शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, मयूर थो थोरात, शहर प्रमुख शिवसेना सुरेश गाडेकर, शहर संघटक शिवसेना रंजन भैया झांबरे, युवक आघाडी राष्ट्रवादी एजाज बागवान, युवा नेते राष्ट्रवादी अतुल गव्हाणे. या ठिकाणी आपण पाहत आहात माननीय आढळराव पाटील यांना या ठिकाणी भेट देऊन सन्मानित करण्यात येत आहे आणि आढळराव पाटील हे या लहान मुलाचे कौतुक करत आहेत. तर कार्यकर्त्यांमध्ये मितेश भैया गादिया, उपजिल्हाध्यक्ष अनघा पाठक भाजपा, श्रुतिका झांबरे राष्ट्रवादी महिला आघाडी, पूनम मुत्याल युवती अध्यक्ष राष्ट्रवादी, अंजलिताई थोरात, गणेशदादा पाचरणे भाजप, तुषार भदाने भाजप, हुसेन शहा भाजप, उमेश शेळके, केशव लोखंडे, आनंद पाठक, अविनाश जाधव, रेश्माताई शेख, सचिन गरुडे, रश्मी सागर, पूजा चोंदे, महावीर कोठारी अशा काही प्रमुख कार्यकर्त्यांची नावे या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आपण पाहत आहात की श्री शिवाजीराव आढळराव पाटील हे येण्यापूर्वी, म्हणजे शिरूर शहरामध्ये येण्यापूर्वी या ठिकाणी ह्या जुन्या मार्केट यार्डाच्या आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये मोठ्या संख्येने भारतीय जनता पक्षाचे व अन्य घटक पक्षांचे कार्यकर्ते जमलेले होते. या ठिकाणी हे ज्यावेळेस आढळरावांचे आगमन या ठिकाणी झाले त्यावेळेचा दृश्य आहे. आणखीन कार्यकर्त्यांची नावे या ठिकाणी रुपाली पवार, मनीषा गव्हाणे, शकिला शेख, दुर्गा ननावरे, शहाजी शांतीलाल कुठे, मोनिका मोहिते, रुपाली कोठारी, मीरा परदेशी, राहील शेख, आरती शहाणे, भरत वैभव जोशी, विजय नरके, सुदाम चव्हाण, संजोग चव्हाण, गणेश गिरे, सागर गव्हाणे, ओंकार ससाने, सुजाता पाटील, सनी सनी थोरात, सृष्टी करंजुले, रश्मी क्षीरसागर, राजेश महाजन, सागर सारंगधर, वैशाली ठुबे, कोमल संभाजी रणदिवे असे काही कार्यकर्त्यांची ही नावे नावं आहेत. या ठिकाणी मी ही कॉमेंट्री करत असताना अधूनमधून काही कार्यकर्त्यांची नावे जे त्यांनी प्रामुख्याने या सर्व कार्यक्रमामध्ये आणि या पक्षांच्या कार्यामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे हे सुरेश. त्यानंतर ही भव्य अशी मिरवणूक आणि प्रचार यात्रा ही अशी पुढे सरकत सरकत मार्केट यार्ड शिरुर जुने येथून बसस्थान बसस्थानक शिरूरकडे चाललेली आहे. अशा पद्धतीने साहेबांनी हात केलेला आहे आणि साहेबांचे मन मोठे आहे असे अनेकांनाच नेहमी अनुभवायला मिळते. या पद्धतीने शिवाजीराव आढळराव पाटील हे जनतेशी संवाद साधत आहेत. गाडीमध्ये मेहबूब सय्यद देखील बसलेले दिसत आहेत. आणखीन काही कार्यकर्त्यांची नावे अशी आहेत: सोनाली रायभोळे, कल्पना पिल्ले, सुशीला गोसावी, रीटा जाधव, नीलमधू शर्मा, सुनील गुप्ता, प्रियांका कोठारी, कोमल बोरा, राजश्री शिंदे, कल्पना सातपुते, संजय नानावर, अमित डोंगरे अशी आणखीन काही या सर्व एकत्रित अशा महायुतीच्या कार्यकर्त्यांची ही नावं आहेत. मुख्य म्हणजे लोकसभा दोन हजार चोवीस ही काही साधी निवडणूक नाही. भारताच्या इतिहासातली ही सर्वात महत्त्वाची अशी हे मी स्वतः या ठिकाणी दिसत आहे. सेल्फीमध्ये मी मागील भाग रेकॉर्डिंग करत आहे आणि माझा चेहरा या ठिकाणी मी संपादक डॉक्टर नितीन पवार शिरूर इथे दिसतो आहे. मागून गाडी चाललेली आहे. या ठिकाणी हा अण्णाभाऊ साठे चौक शिरूर, महत्त्वाचं ठिकाण शिरूर शहरातलं. इथे पेट्रोल पंप आहे. बहुधा मार्गामध्ये हे दुसरे ठिकाण नेहमीच वंदनीय असल्याने या ठिकाणी देखील शिवाजीराव आढळराव पाटील यांना अशा पद्धतीने ओवाळून सन्मानित करण्यात आले. आता ते अण्णाभाऊ साठे यांच्या या स्मारकाला पुष्पहार अर्पण करत आहेत. तर मी सांगत होतो की यावेळची निवडणूक ही ऐतिहासिक आहे, कारण या आधीच्या दहा वर्षे वर्षाच्या काळातील राजकारण, त्याच्यापूर्वीच्या दहा वर्षातील काळ काळातील राजकारण, ई व्ही एम मशीन आल्यानंतरची ही वीस वर्षाचं राज राजकारण, ई व्ही एम मशीन हा एक फार मोठा चर्चेचा विषय आहे. त्याच्या पार्श्वभूमीवर आणि राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सत्ताधारी पक्षाने मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते, आमदार, खासदार, मंत्री, पक्षांचे नेते वगैरे इत्यादी अनेक छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आपल्याकडे वळवले किंवा हे त्यांच्या पक्षामध्ये दाखल झाले किंवा आणखीन काही सरकारी यंत्रणांचा वापर केला गेल्याची जी शक्यता या ठिकाणी सर्व भारत देशामध्ये आणि जगामध्ये देखील चर्चिली गेली. याच पार्श्वभूमीवर आता अनेक प्र पद्धतीने भारतीय राजकारणात एकूणच सर्व मंथन झालेले आहे.
एकदम सर्व चित्र अस्पष्ट आणि सगळी सरमिसळ झालेलं असं दिसत असताना आपण या निवडणुकीला सामोरे जात आहोत. देश निवडणुकीला सामोरे जात आहे. या ठिकाणी आढळराव पाटील हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, बस स्टँड सम समोर शिरूर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी जात आहे. या ठिकाणी अर्पण केलेला आहे पुष्प आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने घोषणा देण्यात आलेल्या आहे. अशा प्रकारे या ठिकाणी उत्सव केला गेलेला आहे. तर अशा एका अतिशय कठीण परिस्थितीमध्ये मतदार जो आहे त्याची फार मोठी जबाबदारी आहे की योग्य माणसं, योग्य पक्ष, योग्य विचार असणारे लोक निवडून देणे आणि लोकसभा अर्थात केंद्रातील सरकार हे कोणते ठेवायचे किंवा कुणाला ठेवायचे ते शांतपणे विचार करून ठरवणे आवश्यक आहे. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी हे ही प्रचार यात्रा दिसत आहे. भारतातल्या मतदारांसमोर, जनतेसमोर, विचारवंतांसमोर ही ऐतिहासिक अशी निवडणूक म्हणजे एक आव्हान आहे.